नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली. कर्मचाऱ्यांची दिवाळीनंतर होणार दिवाळी, तर खात्यात जमा होणार 29 हजारांचा बोनस. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचा रखडलेला दिवाळी बोनस आता थेट त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेची आचारसंहिता संपल्याचे परिपत्रक प्रशासनाला प्राप्त झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर आता 29,000 रुपयांचे अनुदान जमा होणार आहे. बेस्ट प्रशासनाने पालिकेकडे सानुग्रह अनुदानासाठी कोणताही पाठपुरावा केला नसल्याने बेस्टचे कर्मचारी बोनसपासून वंचित राहिल्याचे बोलले जात होते. यातच आता पालिका प्रशासनाने आचारसंहिता लागू होण्याआधी म्हणजेच दिवाळी आधीच 10 दिवस पालिका कर्मचाऱ्यांना 29 हजाराचा बोनस दिला होता. मात्र बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळीत बोनस मिळाला नसल्याने मोठी नाराजी प्रशासन आणि पालिकेविरोधात कर्मचाऱ्यांमध्ये दिसत होती. परंतु आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्याने आता बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.